महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे साजरी करण्यात येणारी श्री शिवजयंती उत्सव निमित्त गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उरण शहरात शिवजयंती उत्सव मंडळातर्फे सकाळी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक करण्यात आला व संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक उरण शहरामध्ये काढण्यात आली. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी, उरणकर नागरिक, महिला व तरुणांनी सहभाग घेतला होता. या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध चित्ररथ यांचा सहभाग होता. यावेळी जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहरशेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, मनसे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, उपतालुका प्रमुख कमलाकर पाटील, उरण शहर प्रमुख विनोद म्हात्रे, संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, उपशहर प्रमुख गणेश पाटील, नगरसेवक अतुल ठाकूर, समीर मुकरी, शहर संघटक भूषण करत, दिलीप रहाळकर, महेश वर्तक, प्रवीण मुकादम, विभाग प्रमुख गणेश शेलार, शैलेश पंडित, वैभव करगुडकर, संजय गावंड, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका ममता पाटील, तालुका संघटक श्रीमती सुजाता गायकवाड, संपर्क संघटना श्रीमती वंदना पवार, माजी नगराध्यक्षा वैशाली बंडा, उपशहर संघटिका माधुरी चव्हाण, उपतालुका संघटिका मनीषा ठाकूर, विभाग संघटिका रूपा सिंग, सुजाता पाटील, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष हुसेन शेख, शहर अध्यक्ष मुमताज भाटकर, शाखा संघटिका हसीमा सरदार, कविता गाडी, अनिता कडू, शिक्षक सेनेचे कोकण कार्याध्यक्ष कौशिक ठाकूर, शहर अध्यक्ष महेश गावंड, ग्राहक संरक्षण कक्षाचे शहर संघटक संदीप जाधव, सोशल मीडियाचे समन्वयक नितीन ठाकूर, पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, शाखा प्रमुख नितीन सावंत, मिलिंद भोईर, नयन भोईर, संदीप चव्हाण, संजय भोईर, कापिल फसाते, संतोष पाटील, शेखर पडते, शैलेश भोईर, सिद्धेश म्हात्रे, कमलाकर तांबोळी, सचिन पाटील, योगेश गोवारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष आशिष गोवारी, संदेश पाटील, सोहम शिरडोणकर, सुशांत तांडेल, एजाज मुकादम, शाहरुख गडी, फतेह खान व पदाधिकारी यांनी केले होते.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.